जय kal bhairav. आज आपण पाहणार आहोत नाडी दोष म्हणजे काय. तर आयुर्वेदात नाडी परीक्षण याचा अर्थ, याचा उपयोग शरीराची ऊर्जा किंवा दोष म्हणजे वात, पित्त, कफ यांचं संतुलन तपासण्यासाठी केला जायचा. पण विवाह जुळवताना नाडी मिलन याचा अर्थ वेगळा होतो. विवाह जुळवताना अष्टकूट यांचं मिलन केलं जातं. याच्यापैकी एक कूट म्हणजे हे नाडीकूट. नाडी याचा उपयोग त्या व्यक्तीची प्रकृती, मानसिकता, लाईफस्टाईल, व्हॅल्यूज, सेक्शुअल कम्पॅटेबिलिटी याचा अंदाज लावण्यासाठी केला जातो. तर नाडी म्हणजे काय? तर त्या व्यक्तीच्या जन्माच्या वेळेस चंद्राचं जे नक्षत्र असेल त्याच्यावर आधारित हे वर्गीकरण केलं जातं. तर तीन प्रकारच्या नाडी असतात, आदी, मध्य आणि अंत्य. तर आदी नाडी ही वात दोषाशी संबंधित नाडी आहे आणि ही वायुतत्वाची नाडी आहे. आदी नाडीचे लोक हे शरीराने बारीक असतात आणि मनाने चंचल असतात, पण विचारशील असतात. मध्य मध्य नाडी ही अग्नितत्वाशी संबंधित आहे आणि ही पित्त दोषाशी संबंधित नाडी आहे. तर हे लोक खूप तापट स्वभावाचे असतात, बुद्धिमान असतात आणि खूप महत्त्वाकांक्षी असतात. अंत्य ही जलतत्वाची नाडी आहे आणि कफ दोषाशी संबंधित ही नाडी आहे. हे लोक खूप शांत, स्थिर आणि प्रेमळ स्वभावाचे असतात. तर नाडी मिलन का केलं जातं? तर पहिलं कारण म्हणजे उत्तम संतती होण्यासाठी, म्हणजे संततीमध्ये कुठला व्यंग नको किंवा शारीरिक दुर्बलता, कमजोरी नको यासाठी. दुसरं म्हणजे वधू आणि वरांची मेंटल आणि सेक्शुअल वेवलेंथ चांगली जुळवण्यासाठी. आणि तिसरं कारण म्हणजे आरोग्याच्या दृष्टीने योग्य सुसंगती होण्यासाठी. तर नाडीदोष केव्हा तयार होतो? जेव्हा दोघांच्याही म्हणजे वधू आणि वर दोघांचीही नाडी जेव्हा एकच असते तेव्हा नाडीदोष तयार होतो. म्हणजे समजा वधूची नाडी जर मध्य असेल आणि वराची सुद्धा नाडी जर मध्यच असेल तर तेव्हा नाडीदोष तयार होतो. तर नाडीदोष तयार झाल्यावर काय परिणाम होतात? तर संततीमध्ये अडचणी, तर संतती होण्यामध्ये विलंब होतो किंवा संतती होत नाही किंवा गर्भधारणेमध्ये अडचणी येतात, गर्भधारणा लवकर होत नाही किंवा सातत्याने गर्भपात होत राहतात, मिसकॅरेज होत राहतात. संततीचं आरोग्य दुर्बल असतं, कमजोर असतं.
किंवा संतती जन्माला येताना ती कमजोर जन्माला येते, त्याच्यामुळे ती काही तासातच जन्मानंतर मृत पावते किंवा मृत संतती जन्माला येते. अशा प्रकारे या संतती संबंधीच्या अडचणी येतात. आरोग्यासंबंधी समस्या, दोघांपैकी एकाला किंवा दोघांनाही आरोग्याच्या अडचणी येऊ शकतात. रोगप्रतिकारक क्षमता कमी असल्याने सातत्याने आजारपण, दीर्घकालीन चालणारे आजार म्हणजे heart disease, high B P, diabetes असे आजार, झोपेच्या समस्या, ताणतणाव, चिंता, डिप्रेशन, त्वचेचे विकार, पचनाचे आजार आणि जॉईंट पेन अशा समस्या उद्भवू शकतात. तिसरा परिणाम म्हणजे वैवाहिक जीवनात अडचणी. दोघांचेही स्वभाव जुळत नसल्यामुळे सातत्याने घरामध्ये वादविवाद, क्लेश, भांडणं, संबंधांमध्ये दुरावा. तर या सगळ्या अडचणी टाळण्यासाठी नाडी मिलन केलं जातं. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह. जय kal bhairav.